पिंपरी चिंचवड महापालिकेत प्रथमच भाजपला सत्ता मिळाली. त्यानंतर पालिकेत नव्याने समाविष्ट करण्यात आलेल्या चऱ्होली गावातील नितीन काळजे यांना महापौर पदाची संधी दिली. त्यामुळे आपल्या प्रभागात आता विकासाची गंगा येणार या आशेवर असणाऱ्या नागरिकांना मात्र आता निराशेला सामोरं जावं लागते. गावात पालिकेचं एक रुग्णालय आहे. गेल्या काही दिवसांपासून इथे वैद्यकीय अधिकारी गैरहजर आहेत. या ठिकाणी दररोज रुग्ण येतात, पण वैद्यकीय अधिकारीच नसल्यामुळे त्यांना उपचाराविना परत जावं लागते. ही समस्या कायम असतानाच आता परिचारिकाही गैरहजर असल्यामुळे रुग्णांच्या अडचणीत भर पडतीये. एवढंच काय तर औषध आहेत तर ते देण्यासाठी फार्मासिस्टच नाहीत, अशी अवस्था खुद्द उद्योगनगरीच्या महापौरांच्या प्रभागात आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्याप्रती पालिका किती गंभीर आहे हेच दिसून येते, अशी प्रतिक्रिया काही रुग्णांनी दिली आहे.
कायम समोर इथे आम्हाला इथे डॉक्टर कायमचा पाहिजे ना. खरे इथे भरपूर पेशंट येतात, त्यांना औषधं मिळली पाहिजे आणि औषधं डॉक्टर आले तर औषध देणारा पाहिजे. हो, अशा मी मागणी करतो की अशी इथं सुविधा यांनी करावी.
महापौरपदी विराजमान होताना नितीन काळजे यांनी नव्याने समाविष्ट गावांना न्याय मिळवून देऊ असा शब्द दिला होता. त्यामुळे येथील नागरिकांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. महापौरांनी लवकरच येथील प्रश्न सोडू असं आश्वासन दिले. कायमस्वरूपी वैद्यकीय अधिकारी देण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. या गावची लोकसंख्या सुमारे अठरा हजार इतकी आहे. लोकसंख्येच्या प्रमाणात कर्मचाऱ्यांची आवश्यकता आहे, पण ज्यांची नेमणूक आहे ते अधिकारी कर्मचारीही रुग्णालयात येताना दिसत नाहीयेत. त्यामुळे या रुग्णालयात एक कायमस्वरूपी वैद्यकीय अधिकारी, पुरेसे कर्मचारी, औषध उपलब्ध व्हावेत अशी अपेक्षा येथील नागरिकांनी व्यक्त केली आहे. तर मी या प्रभागातील जाणता असल्याने मला माझ्या लोकांची जास्त काळजी असल्याचं महापौर नितीन काळजे यांनी सांगितले. त्याचबरोबर लवकरच सगळ्या परिचारिका हजर होतील असंही आश्वासन सुद्धा महापौरांनी दिले.
तो जी ओ पी डी आहे ना, ती मी स्वतः नगरसेवक असताना त्यावेळेस मीच चालू केलेली. त्यामुळे तिची काळजी सर्वात जास्त मला असणार. त्यामुळे जरी महापौर असलो तरी मी ती तर ओ पी डी तर चालू ठेवलेलीच आहे आणि त्यासाठी अहोरात्र सगळ्यांना पण माहिती की मीच प्रयत्न करतो. आणि तिथं आत्ता फार्मसी तुम्ही पाहिलं असेल की परवा की आपली भरती आता झालेली आहे, त्याच्यामुळे ती सगळीकडेच ती थोडी कमीपणा होता तो आपला क- कमी लोक होती, ती आता भर भरून जातील सगळे लोक.
दस्तूर खुद्द महापौरांचा प्रभाग म्हटल्यावर तिथं विकास कामं होणार याची शाश्वती नागरिकांना असते. मी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या महापौरांच्या प्रभागात. हे गाव आहे ते काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी महापालिकेच्या हद्दीत आलं आणि त्यानंतर खरा विकासाला इथे वाव मिळाला. माझ्या पाठीमागं जे पाहत आहात आपण ते उपप्राथमिक केंद्र आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं. पण हे महापौराच्या प्रभागातलं हॉस्पिटल, ह्या हॉस्पिटलमध्ये कायमस्वरूपी डॉक्टर असणं, फार्मसिस्ट असणं तेवढंच गरजेचं आहे.
स्वच्छतेची या प्र- या ठिकाणी थोडीशी आबळ होती, पण आता पूर्णपणे स्वच्छतेचं हे हॉस्पिटल केलेलं आहे. पण या ठिकाणी फार्मसिस्ट आणि डॉक्टर याची पूर्णपणे गरजेचं आहे. आत्ता तात्पुरत्या स्वरूपात डॉक्टर जरी अवेलेबल असले तरी या ठिकाणी पूर्ण पूर्ण स्वरूपी कायमस्वरूपी डॉक्टर असण्याची मागणी या ठिकाणी केली जाते. त्यामुळे आता वैद्यकीय अधीक्षक अनिल रॉय आणि महापौर नितीन काळजे कधीपर्यंत लक्ष घालून या हॉस्पिटलची व्यवस्थित उभारणी करतात आणि नागरिकांना सुविधा पुरवतात हे पाहण्यासारखं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भारत प्रधानसह अभिजित दराडे, sharp news, Pimpri Chinchwad.